लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर सहा जूनपासून निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आली आहे. त्यामुळं आचारसंहिता कालावधीत रेंगाळलेली जिल्ह्यातील विविध विकास कामे आता मार्गी लागणार आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता गेल्या सोळा मार्चपासून लागू करण्यात आली होती. आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाल्यापासून जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना, जिल्हा परिषद, ना महानगरपालिका या सर्वच यंत्रणा अंतर्गत जिल्ह्यातील नवीन विविध विकास कामांना ब्रेक लागला होता. त्यामुळे विविध विकास प्रक्रिया आणि कार्यारंभ आदेश बाकी असलेली जिल्ह्यातील नवीन विकास कामं रेंगाळली होती. akola लोकसभा मतदारसंघात गेल्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया आटोपली. मात्र आचारसंहिता लागू असल्याच्या पार्श्वभूमीवर नवीन कामं सुरू होऊ शकली नाही. चार जून रोजी मतमोजणीत निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, तर सहा जूनपासून निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आली. त्यामुळे akola जिल्ह्यातील आचारसंहितेच्या कालावधीत रखडलेली नवीन विकास कामं आता पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.